हाय फ्रेंड्स, मी vitthal joshi. या व्हिडिओमध्ये आपण प्रत्येक जिल्ह्यातील जिल्हा व सत्र न्यायालयामध्ये लिपिक व शिपाई या पदासाठी प्रत्येकी किती अर्ज आलेले आहेत ती सर्व माहिती पाहणार आहोत आणि सर्वच्या सर्व जिल्ह्यांची माहिती या एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि vitthal joshi YouTube channel subscribe करा. जर तुम्हाला जिल्हा म्हणजे जिल्हा परिषदेमधील आरोग्य सेवेच्या तांत्रिक घटकाचं ई बुक घ्यायचं असेल तर प्ले स्टोअरवरून vitthal joshi app download करा आणि आरोग्य सेवा तांत्रिक प्रश्न ई बुक विकत घ्या. नवीन सिलेबसनुसार दिलेला आहे आणि याच्यामधून चाळीस प्रश्न तुमचे कव्हर होतील. तर या ठिकाणी पहा, टायटलच आहे जिल्हा न्यायालय भरती दोन हजार तेवीस एकूण अर्ज. त्याच्यामध्ये अहमदनगर जिल्ह्यामध्ये म्हणजे आता नवीन नाव अहिल्यानगर आहे त्याचं, तर अहमदनगर या जिल्ह्यामध्ये लघुलेखकसाठी पाचशे दहा अर्ज आलेत. क्लर्क या पदासाठी चार हजार नऊशे ऐंशी, शिपाई या पदासाठी बारा हजार तीनशे सात असे एकूण सतरा हजार सातशे सत्त्याण्णव अर्ज आलेले आहेत. अकोला जिल्ह्यामध्ये लघुलेखकसाठी एकशे बेचाळीस अर्ज आलेले आहेत. क्लर्क या पदासाठी एक हजार चारशे चोवीस अर्ज आलेत. शिपाई पदासाठी पाच हजार तीनशे सतरा अर्ज आलेले आहेत. एकूण सहा हजार आठशे त्र्याऐंशी अर्ज आलेत. अमरावतीमध्ये लघुलेखकसाठी दोनशे चौतीस अर्ज आलेले आहेत. त्याच्यानंतर क्लर्क या पदासाठी सहाशे पस्तीस अर्ज आलेले आहेत. त्याच्यानंतर शिपाई या पदासाठी सॉरी क्लर्कसाठी सहा हजार सहाशे पस्तीस हा, शिपाई पदासाठी दहा हजार चौदा असे एकूण सोळा हजार आठशे त्र्याऐंशी. छत्रपती संभाजीनगर किंवा औरंगाबादमध्ये लघुलेखकसाठी एकशे चोवीस, क्लर्कसाठी तीन हजार एकशे शहाण्णव, शिपाईसाठी आठ हजार एकशे छप्पन असे एकूण अठरा हजार चारशे शहात्तर अर्ज आलेत. बीड जिल्हा व सत्र न्यायालयामध्ये लघुलेखकसाठी पासष्ट अर्ज आलेले आहेत. क्लर्कसाठी दोन हजार तीनशे सत्त्याण्णव आणि शिपाईसाठी पाच हजार दोनशे सत्त्याऐंशी असे एकूण सात हजार सहाशे शहात्तर अर्ज आलेले आहेत. भंडारा जिल्हा व सत्र न्यायालयात लघुलेखकसाठी अठ्ठावन्न अर्ज आहेत. क्लर्कसाठी नऊशे सत्त्याहत्तर आहेत. शिपाईसाठी दोन हजार सातशे सत्त्याण्णव, एकूण तीन हजार आठशे बत्तीस अर्ज आलेले आहेत. बुलढाणा जिल्हा व सत्र न्यायालयात लघुलेखकसाठी एकशे त्रेसष्ट, क्लर्कसाठी तीन हजार एकशे पंच्याऐंशी, शिपाईसाठी नऊ हजार दोनशे सत्त्याण्णव असे एकूण एक लाख सव्वीस सॉरी बारा हजार सहाशे पंचेचाळीस अर्ज आलेले आहेत. त्याच्यानंतर <clears throat> Buldhana मध्ये सॉरी भंडारा राहिला आप बुलढाणा झालेला आहे. चंद्रपूर पाहायचं आता आपल्याला. तर चंद्रपूरमध्ये लघुलेखकसाठी एकशे चौऱ्याऐंशी, शिपाईसाठी दोन हजार सातशे एकवीस, सॉरी क्लर्कसाठी दोन हजार सातशे एकवीस आणि शिपाईसाठी सात हजार सात असे एकूण नऊ हजार नऊशे बारा अर्ज आलेत. सिटी सिव्हिल मुंबईसाठी लघुलेखकला शून्य अर्ज आहेत, क्लर्कसाठी सहा हजार दोनशे चौऱ्याऐंशी, शिपाईसाठी पंधरा हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी, एकूण एकवीस हजार नऊशे बहात्तर. सी एम एम मुंबईमध्ये लघुलेखकला नऊ अर्ज आहेत, क्लर्कसाठी सहाशे तीन, शिपाईसाठी एक हजार दोनशे साठ, एकूण एक हजार आठशे बहात्तर अर्ज आहेत. स्मॉल टॉर्च मुंबईमध्ये लघुलेखकसाठी चौसष्ट, क्लर्कसाठी सातशे एकवीस आणि शिपाईसाठी दोन हजार नऊशे तीस अर्ज, एकूण तीन हजार सातशे पंधरा अर्ज आलेले आहेत. धुळ्यामध्ये पहा, जो लघुलेखक आहे त्यासाठी पंधरा अर्ज, क्लर्कसाठी सातशे अडुसष्ट, शिपाईसाठी एक हजार सहाशे सत्तेचाळीस, एकूण दोन हजार चारशे तीस अर्ज आलेत. गडचिरोलीमध्ये लघुलेखकसाठी अठ्ठावीस, त्याच्यानंतर क्लर्कसाठी एक हजार चारशे सोळा, शिपाईसाठी एक हजार पाचशे पंच्याण्णव, एकूण तीन हजार एकोणीस अर्ज आलेत. गोंदियामध्ये लघुलेखकसाठी बत्तीस अर्ज आहेत, क्लर्कसाठी एक हजार एकशे पंचेचाळीस, शिपाईसाठी एक हजार सातशे अठ्ठ्याहत्तर, एकूण दोन हजार नऊशे पंचावन्न अर्ज आहेत. जळगावमध्ये लघुलेखकसाठी वीस, त्याच्यानंतर क्लर्कसाठी दोन हजार एकशे पन्नास, शिपाईसाठी पाच हजार पाचशे एकोणपन्नास, एकूण सात हजार सातशे एकोणीस अर्ज आहेत. जालन्यामध्ये लघुलेखकसाठी अडुसष्ट, क्लर्कसाठी आठशे सतरा, शिपाईसाठी एक हजार पाचशे दहा, एकूण दोन हजार तीनशे पंच्याण्णव अर्ज आले. कोल्हापूरमध्ये लघुलेखकसाठी एकशे एक, क्लर्कसाठी तीन हजार एकशे एकतीस, शिपाईसाठी आठ हजार सातशे तीन, एकूण अकरा हजार नऊशे पस्तीस अर्ज या ठिकाणी आलेले आहेत. आता त्याच्या पुढचं पाहूयात आपण. लातूरमध्ये पहा, तर लातूरमध्ये लघुलेखकसाठी बासष्ट, लिपिकसाठी एक हजार पाच, त्याच्यानंतर शिपाईसाठी चार हजार चोपन्न, एकूण पाच हजार एकशे एकवीस. नागपूरमध्ये जे लघुलेखक आहे त्यासाठी दोनशे पाच, क्लर्कसाठी तीन हजार आठशे सात, शिपाईसाठी सात हजार सव्वीस, एकूण अकरा हजार अडतीस आलेले आहेत. नांदेडमध्ये लघुलेखकसाठी बावन्न, लिपिकसाठी एक हजार सहाशे सव्वीस, शिपाईसाठी तीन हजार तीनशे ब्याण्णव, एकूण पाच हजार सत्तर अर्ज आलेत. नंदुरबारमध्ये लघुलेखकसाठी साठ आलेत, लिपिकसाठी आठशे चौऱ्याण्णव, शिपाईसाठी चार हजार पाचशे चौतीस, एकूण पाच हजार चारशे ब्याण्णव. नाशिकमध्ये लघुलेखकसाठी तीनशे पंधरा, लिपिकसाठी सात हजार नऊशे त्रेपन्न, शिपाईसाठी बारा हजार दोनशे त्रेचाळीस, एकूण वीस हजार पाचशे एक अर्ज आलेले आहेत. धाराशिव म्हणजेच आधीचं नाव उस्मानाबादसाठी लघुलेखकसाठी अठ्ठावन्न आलेत, लिपिकसाठी एक हजार नऊशे सात आणि शिपाईसाठी तीन हजार एकशे पंचेचाळीस, एकूण पाच हजार एकशे दहा अर्ज आहेत.
परभणीमध्ये लघुलेखकसाठी एकशे बहात्तर, लिपिकसाठी सहा हजार आठशे अठ्ठ्याण्णव, शिपाईसाठी दहा हजार तीनशे सहा, एकूण सतरा हजार तीनशे शहात्तर अर्ज आलेले आहेत. त्याच्यानंतर पुण्यामध्ये लघुलेखकला पाचशे एक्केचाळीस, लिपिकला चार हजार सहाशे एक्क्याऐंशी, शिपाईला सोळा हजार दोनशे सत्तावन्न, एकूण एकवीस हजार चारशे एकोणऐंशी अर्ज आलेले आहेत. रायगडमध्ये लघुलेखकला एकशे अडुसष्ट, लिपिकला दोन हजार चारशे सत्तावीस, शिपाई पाच हजार पाचशे पंच्याऐंशी, एकूण आठ हजार एकशे ऐंशी अर्ज आहेत. रत्नागिरीमध्ये लघुलेखकला पन्नास, लिपिकला एक हजार चारशे एकावन्न, शिपाई दोन हजार सातशे ब्याऐंशी, एकूण चार हजार सातशे त्र्याऐंशी अर्ज आहेत. सांगलीमध्ये लघुलेखकला एकशे एकवीस, लिपिकसाठी एक हजार दोनशे नव्वद आणि शिपाईसाठी दोन हजार सहाशे वीस, एकूण चार हजार एकतीस अर्ज आहेत. साताऱ्यामध्ये लघुलेखकला दोनशे दहा, लिपिकला दोन हजार सहाशे ऐंशी, शिपाईला पाच हजार चारशे चाळीस, एकूण आठ हजार तीनशे तीस अर्ज आलेत. सिंधुदुर्गमध्ये लघुलेखकला बत्तीस, लिपिकला आठशे शहात्तर, शिपाई दोन हजार नऊशे ब्याऐंशी, एकूण तीन हजार आठशे नव्वद अर्ज आलेले आहेत. त्याच्यानंतर सोलापूरमध्ये लघुलेखकला शहाण्णव, लिपिकला दोन हजार सदुसष्ट, शिपाई तीन हजार पाचशे त्रेचाळीस, एकूण पाच हजार सातशे सहा. ठाण्यामध्ये लघुलेखकला तीनशे सत्तर, लिपिकला आठ आठ हजार तीनशे तेहतीस, शिपाईला तेरा हजार सहाशे एक्क्याऐंशी, एकूण बावीस हजार तीनशे चौऱ्याऐंशी अर्ज आहेत. वर्ध्यामध्ये लघुलेखकला एकशे चाळीस, लिपिकला पाचशे चव्वेचाळीस, शिपाईला एक हजार एकशे सहा, एकूण एक हजार सातशे नव्वद अर्ज आलेत. वाशिममध्ये लघुलेखकला बारा, लिपिकला एक हजार पाचशे त्रेपन्न, शिपाई तीन हजार बत्तीस, एकूण चार हजार पाचशे सत्त्याण्णव अर्ज आहेत. यवतमाळमध्ये लघुलेखकला एकशे शहाण्णव, लिपिकला चार चार हजार चारशे पन्नास, शिपाईला चार हजार सहाशे आठ, एकूण नऊ हजार दोनशे चोपन्न अर्ज आहेत. एकूण लघुलेखकसाठी चार हजार सहाशे एक्क्याऐंशी अर्ज आहेत. लिपिकसाठी शहाण्णव हजार नऊशे नऊ अर्ज आहेत. शिपाईसाठी दोन लाख सात हजार एकशे अठ्ठ्याहत्तर अर्ज आहेत आणि तिन्ही पदांचे मिळून तीन लाख आठ हजार सातशे अडुसष्ट अर्ज या परीक्षेमध्ये आलेले आहेत. स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेड यांनी पोलीस भरती चारशे अकरा प्रश्नपत्रिका संच हे पुस्तक प्रसिद्ध केले. याच्यामध्ये गणित व बुद्धिमत्ता चाचणीच्या प्रश्नांची उत्तरं स्पष्टीकरणासह दिलेली आहेत. तसंच त्यांनी पोलीस भरती आठशे बारा प्रश्नपत्रिका संच भाग एक आणि भाग दोन ही सुद्धा पुस्तकं प्रसिद्ध केलेली आहेत. ही तिन्ही पुस्तकं सर्व पुस्तकांच्या दुकानावर तसंच अमेझॉन आणि फ्लिपकार्टवर उपलब्ध आहेत. तर स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेड यांनी पोलीस भरतीसाठी ही तीन पुस्तकं प्रसिद्ध केलेली आहेत. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. Thank you very much.